श्री स्वामी समर्थ. आज बुधवार 24 जानेवारी 2024. आज पौष शुक्ल चतुर्दशी. पौर्णिमेचा प्रारंभ रात्री 9:49 होत आहे. चंद्राचं भ्रमण मिथुन राशीच्या पुनर्वसू नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. मेष राशीच्या व्यक्तींनी आज महत्त्वपूर्ण निर्णय वरिष्ठांच्या सल्ल्यानं घ्यावेत. आज विरोधकांच्या कारवाया वाढण्याची शक्यता आहे. सामाजिक कार्यामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींनी विशेष दक्षता बाळगावी. खर्चाच्या प्रमाणामध्ये आज अनपेक्षितपणे वाढ झालेली असेल. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मिथुन राशीच्या पुनर्वसू नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आर्थिक समस्या सोडवणारं ठरेल. कर्ज प्रकरण मंजूर करणे, नवीन वस्तू विकत घेणे, गृह उपयोगी वस्तूंची खरेदी करणे, वाहन किंवा वास्तू खरेदीचे नियोजन करणे यासाठी आजचं ग्रहमान अनुकूलता दर्शवतं. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींना आज भाग्य वृद्धी करणारं चंद्राचं पुनर्वसू नक्षत्रामधील भ्रमण आहे. त्यामुळे आजचा दिवस तुमच्या दृष्टीने विशेष महत्त्वाचा आहे. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुनर्वसू नक्षत्रामधील भ्रमण आर्थिक निर्णय सावधपणे घेण्याचा संकेत देणार आहे. त्यामुळे आज गुंतवणूक करत असताना विशेष दक्षता बाळगावी. वरिष्ठांशी आणि सहकाऱ्यांशी आज कुठल्याही स्वरूपाचा मतभेद करू नये. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गडद निळा आहे. आजचा दिवस सिंह राशीच्या व्यक्तींसाठी दूरच्या प्रवासाचे बेत आखण्याचा आहे. आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. धार्मिक कार्यामध्ये आज तुमचा सहभाग राहील. नवीन योजना राबवण्यामध्ये आज तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. कौटुंबिक सौख्य आणि व्यावसायिक स्थिरतेच्या दृष्टीनं आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुनर्वसू नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये तुम्हाला अधिकार प्राप्त करून देणार आहे. महत्त्वपूर्ण निर्णय आज तुम्हाला योग्य पद्धतीने घेता येणारे आहेत. धार्मिक कार्यामध्ये आज तुमचा सहभाग राहील. नवीन योजनांचा पाठपुरावा करत असताना आज सर्वांचं सहकार्य तुम्हाला प्राप्त होईल. तुळ रास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गडद निळा आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुनर्वसू नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून ज्या समस्या तुम्हाला मानसिक ताण निर्माण करणाऱ्या होत्या त्या समस्या सुटण्याच्या दृष्टीनं आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. त्यामुळे आजचा दिवस तुमच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वपूर्ण आहे. आर्थिक स्थिरता, कौटुंबिक सौख्य आणि व्यवसायामध्ये नवीन योजना राबवणं यासाठी आज तुम्हाला ग्रहांचं साहाय्य प्राप्त होणार आहे.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आज सावधपणे निर्णय घेण्याचा दिवस आहे. पुनर्वसू नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण आज तुम्हाला कार्यक्षेत्रामध्ये मोठी दगदग किंवा चिंता निर्माण करणारं ठरू शकतं. त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. कार्यक्षेत्रामध्ये आज निर्णय घेत असताना सावध राहावं. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. धनुराशीच्या व्यक्तींचं आज तुमच्या वरिष्ठांकडून चांगल्या कामाचं कौतुक केलं जाईल. आज तुमच्या कलागुणांनी आणि तुमच्या समयसूचकतेनं तुम्ही सर्वांना प्रभावित कराल. आजचं ग्रहमान तुमच्या दृष्टीनं विशेष अनुकूलता दर्शवतं. कौटुंबिक आणि व्यावसायिक पातळीवर आज तुम्हाला समस्या सोडवता येतील. सर्वांचं सहकार्य तुम्हाला प्राप्त होईल. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मकर राशीच्या व्यक्तींनी आज सावधपणे निर्णय घ्यावेत. पुनर्वसू नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुम्हाला कार्यक्षेत्रामध्ये दगदग निर्माण करणारं ठरू शकतं. कदाचित व्यवसाय किंवा नोकरीनिमित्त तुम्हाला एखादा छोटा प्रवासही घडण्याची शक्यता आहे. अनपेक्षितपणे तुमच्या खर्चामध्ये वाढ होईल. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुनर्वसू नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार प्राप्त करून देणारं ठरेल. भाग्यवृद्धीच्या दृष्टीनं आजचं ग्रहमान अनुकूलता दर्शवतं. साडेसातीची तीव्रता कमी होईल. प्रसंग आणि परिस्थितीवर मात करण्यासाठी तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुनर्वसू नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. आर्थिक स्थिरता लाभेल. कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीनं आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल.